नमस्कार, प्राईम टाईम महाराष्ट्रामध्ये मी सुहास आपल्या सगळ्यांचं स्वागत करतोय. रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचा एक कार्यक्रम होता आणि या कार्यक्रमामध्ये खासदार सुनील तटकरे यांनी एका आमदाराची नक्कल केली आणि तो व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. त्यामुळे चर्चा तर होणारच, बातमी तो बनेगी बॉस. आता ही नक्की नक्कल कुणाची केलेली आहे, सुनील तटकरे यांनी ही नक्कल का केली आणि मग ज्यांची नक्कल केली त्यांनी सुनील तटकरे यांना काय उत्तर दिलेलं आहे, हे सगळं आपण बघणार आहोत या व्हिडिओमधनं. त्यामुळे तुम्हाला जर का माझा व्हिडिओ आवडला तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा. तर मंडळी, आज महाडमध्ये म्हणजे रायगड जिल्ह्यातल्या महाडमध्ये राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यक्रम होता. या कार्यक्रमामध्ये काही पक्षप्रवेश होणार होते. याच्यामध्ये स्नेहल जगताप यांचा पक्षप्रवेश झाला. खरं तर स्नेहल जगताप या मूळ काँग्रेसमधल्या, त्या काँग्रेसमधनं शिवसेना उबाठा गटामध्ये गेल्या आणि आता त्या राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये येत आहेत की ज्यांचा आज पक्षप्रवेश झालेला आहे. या पक्षप्रवेशाला उपमुख्यमंत्री अजितदादा पवार, त्याचप्रमाणे खासदार सुनील तटकरे हे सगळे ज्येष्ठ मंडळी तिथे उपस्थित होती आणि ह्या कार्यक्रमामध्ये म्हणजे फुल गर्दी असलेल्या या कार्यक्रमामध्ये स्नेहल जगतापांच्या पक्षप्रवेशाचा सोहळा सगळा पार पडलेला आहे. आणि यावेळी कार्यक्रम भाषण चालू असताना सुनील तटकरेंनी भाषण संपता संपता एका आमदाराची नक्कल केलेली आहे. म्हणजे आता मी तुम्हाला वर्णन करून सांगतो की सुनील तटकरेंनी काय केलं. सुनील तटकरेंनी पहिल्यांदा एक असं ज्याला आपण म्हणतो ना, आपण खांद्यावर टाकतो तसं एक उपरणं म्हणा किंवा शाल म्हणा, अशी एक शाल खांद्यावर टाकली आणि नमस्कार केला. मग स्टेजकडे वळून नमस्कार केला, परत उजवीकडे वळून नमस्कार केला.
पुन्हा एकदा आपल्या सर्वांचे आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्हाला आठवलं असेल ही नक्कल सुनील तटकरे यांनी कुणाची केलेली आहे? अर्थातच भरत गोगावले यांची ही नक्कल सुनील तटकरे यांनी केलेली आहे. आणि सुनील तटकरे यांनी ही नक्कल करताच उपस्थितांमध्ये प्रचंड हशा पिकला आणि आता याचे व्हिडिओ फक्त एवढाच कट मारून हा व्हिडिओ सगळीकडे आता व्हायरल होतोय आणि चर्चा मात्र सुरू झाली आहे. चर्चा सुरू झाल्यानंतर आपण काय थोडीच गप्पा बसणार आहोत. बातमी तो बनेगी बॉस, बातमी इथं आहे. मग ही का बरं त्यांनी नक्कल केलेली असेल? सुनील तटकरेंनी नक्कल करावी, राज ठाकरेंनी एखादी नक्कल केली तर समजू शकतो. सुनील तटकरे खरं तर अशा फंदामध्ये कधी पडत नाहीत, पण सुनील तटकरेंनी भरत गोगावले यांची नक्कल का बरं केली असेल? भरत गोगावलेंची इतकी हुबेहूब नक्कल सुनील तटकरेंनी कशी केली?
केवढं हे ऑब्झर्वेशन की कशा पद्धतीने भरत गोगावले हे आपल्या खांद्यावर शाल टाकतात आणि मग ते नमस्कार करतात, मग स्टेजवर बसलेल्या लोकांकडे बघून नमस्कार करतात. इतकी हुबेहूब नक्कल सुनील तटकरे यांनी केली. आता भरत गोगावलेंनी उत्तर दिलंय ते मी पुढे सांगतो, पण सुनील गोगावलेंनी नक्कल दिली, हाशा पिकला. आता ही नक्कल का बरं केली असेल? अरे चर्चा सध्या काय आहे, चर्चा रंगली आहे ती पालकमंत्री पदावरून. पालकमंत्री पदाचा तिढा काही केल्या सुटेना, सरकार बनलं, विकास कामं सुरू झाली, मंत्र्यांचे खाते वाटप झाले, अनेक महाराष्ट्रामध्ये अनेक ठिकाणी पालकमंत्री पदं दिली गेली, पण रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा काही केल्या संपत नाही. अमित शहांच्या भेटी झाल्या, आता अगदी पंतप्रधानांची भेट व्हायची बाकी राहिलेली आहे पालकमंत्री पदावरून, सगळ्यांच्या भेटी झाल्या, पण पालकमंत्री पदाचा तिढा काही सुटला नाही. आदिती तटकरे यांना पालकमंत्री पद देण्यात आलं होतं, पण त्याला एकनाथ शिंदे त्याच्यावरनं नाराज झाले, त्यांनी ऑब्जेक्शन घेतलं. मग आता सध्या रायगडच्या पालकमंत्री पदावर स्थगिती आहे असं वाटलं होतं. मधल्या काळात खूप बातम्या आल्या की आता भरत गोगावलेंच्या गळ्यात माळ पडणार पालकमंत्री पदाची, नाही, पण अमित शहा आले, अमित शहा रायगडमध्ये एका कार्यक्रमाला आले, मग त्यानंतर ते सुनील तटकरेंच्या घरी त्यांनी स्नेहभोजन केलं, त्यामुळे असं वाटलं की आता आदिती तटकरेंच्या गळ्यात माळ पडेल, पण माळ अजून कोणाच्याच गळ्यात पडलेली नाही. चर्चा मात्र सुरू राहिली आणि याच्यात आता ही दुसरी चर्चा झाली आहे ती म्हणजे सुनील तटकरेंनी भरत गोगावलेंची हुबेहूब नक्कल केलेली आहे. नक्कल कशासाठी झाली हे मी तुम्हाला सांगितलंच आहे, पालकमंत्री पदावर न हो, शेवटी मुलीला पालकमंत्री पद मिळावं हे सुनील तटकरे यांना वाटणारच, आणि भरत गोगावले तर तिथं बाशिंग बांधून बसलेलेच आहेत. त्यांचं म्हणणंच आहे की पालकमंत्री पद काही झालं तरी आपल्यालाच मिळणार, कारण त्यांना पूर्ण खात्री आहे एकनाथ शिंदे नाहीतर नाराज होतील आणि एकनाथ शिंदेची नाराजी ही काही सरकारला आणि देवेंद्र फडणवीसांना परवडणारी नाही, त्यामुळे पालकमंत्रीपद आपल्याकडेच येणार हा विश्वास भरत गोगावलेंना आहे. आणि या सगळ्या पालकमंत्री पदाच्या रस्सीखेचामध्ये या कार्यक्रमामध्ये, म्हणजे ज्या कार्यक्रमात पक्षप्रवेश झाले या कार्यक्रमात सुनील तटकरेंनी ही नक्कल केली. आता ही नक्कल केली ही भरत गोगावलेंपर्यंत पोहोचली, भरत गोगावलेंनीही त्याला उत्तर दिलेलं आहे. भरत गोगावले काही कमी नाही आहेत, त्यांनी सुद्धा उत्तर दिलंय. भरत गोगावले म्हणले ठीक आहे, याला आम्ही उत्तर नक्की देऊ, पण ती योग्य वेळ बघून आम्ही ही उत्तर देऊ. आम्ही कोणत्याही मैदानात सुनील तटकरेंबरोबर आमने सामने यायला तयार आहोत आणि याचं ही जी नक्कल केली आहे याचं उत्तर सुद्धा आम्ही देऊ. त्यामुळे भरत गोगावलेंनी आता हे मिश्किलपणाने घेतलेलं असेल, पण भरत गोगावले नाराज आहेत, भरत गोगावलेंच्या मनात राग आहे आणि तो पालकमंत्री पदावरनं राग आहे. त्यामुळे सुनील तटकरेंनी आज जी नक्कल केली आहे त्याचं उत्तर भरत गोगावले दिल्याशिवाय राहणार नाहीत हे मात्र नक्की. पण शेवटी ही बातमी होणार, बातमी झाली की चर्चा होणार आणि म्हणूनच आपण ही चर्चा केलेली आहे. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, शेअर करा आणि आमचं चॅनल सबस्क्राईब करा.